तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या 3 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सरकार परशुरामसोबत चाळीत येते, ती चाळ पाडायची भाषा करते. सगळ्या चाळकऱ्यांसोबत सखी कान्हाही तिथे असतात. सखी दाभाडे मावशींचा हात धरते आणि सरकारला ठणकावून सांगते की ही चाळ म्हणजे माझं घर आहे, माझं कुटुंब आहे आणि काहीही झालं तरी मी तुम्हाला माझी चाळ बळकावू देणार नाही. आणि सरकार, तुमच्याविषयीचं प्रेम तर तुम्ही कधीच गमावलं, पण चाळकऱ्यांवरती आता तुम्ही ही वेळ आणली आहे ना, त्यामुळे चाळकऱ्यांच्या नजरेतला सन्मानसुद्धा आज तुम्ही गमावलाय. मी यांच्यासोबत आहे, काहीही झालं तरी ही चाळ मी तुम्हाला मिळू देणार नाही. परशुराम सरकारला बाजूला घेऊन येतो. परशुराम म्हणतो, सरकार, या चाळकऱ्यांमुळे सखीची मिजाज वाढत चाललेली आहे, काहीतरी करायला हवं. सरकार म्हणते, तिची मिजाज ना आता मी उतरवणार. आता मी असं काहीतरी करणार आहे ना की ज्यामुळे एका दगडात 4 पक्षी मारले जातील. परशुराम विचारतो, म्हणजे काय? सरकार म्हणते, दाभाडे मावशींना मी संपवणार. दुसरं म्हणजे हा आरोप कान्हावरती येणार. तिसरं, चाळ माझी होणार, ती बर्बाद होऊन जाणार. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सखी बेजार होईल, ती चॅलेंज हरेल, मी चॅलेंज जिंकेल. आणि सखीला सुद्धा, सखीला घरी यावं लागेल आणि तिला त्या पेपरवरती सह्या कराव्याच लागतील. सरकारने रात्रीच दाभाडे मावशींना संपवायचा प्लॅन केलेला असतो आणि या प्लॅनमध्ये कान्हाला कसं अडकवायचं याचा सुद्धा विचार केलेला असतो. आता कान्हा दाभाडे मावशींना वाचवू शकेल का हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये गौतम धावत पळत सखीकडे येतो. गौतम सखीला तिच्या आईबद्दल सगळं सांगणार असतो, पण तेवढ्यात गौतमच्या मोबाईलवरती तो फोटो येतो ज्यात सरकार कुल्फीच्या डोक्यावरती बंदूक ठेवून आहे, तिला मारून टाकण्याची धमकी देते. गौतम खूप घाबरतो आणि तो सरकारला फोन लावतो. सरकार म्हणते, खूप कष्ट घेतलेस ना रे तू दोरी सोडवण्यासाठी, पण काय करायचं, मी माझ्या गुंडांना ती दोरी सैल ठेवायलाच सांगितली होती. मला माहिती होतं तू सखीपर्यंत पोहोचणार. पोहोचलास ना? सांगितलं का सखीला? सांग बाबा, सगळं सांगून टाक. गौतम म्हणतो, ती लहान आहे, कुल्फीला काही करू नको, ती खूप लहान आहे. सरकार म्हणते, अरे लहान मुलांना मारायला मला खूप आवडतं, तुला माहितीच आहे ना, परशू आणि मीनाक्षीची बाळ जन्माला येण्याच्या आधीच मारून टाकलं होतं मी, पण तुझी मुलगी अरे या जगात आलेली आहे आणि तिला संपवायला मला काही जास्त वेळ लागणार नाही. बिचारी एवढं आयुष्य जगली, आता तिला जावं लागणार. हे बघ गौतम, तुला सखीला सगळं सांगायचं ना, सगळं सांग, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तू तिथे सखीला सगळं सांगितलं की इथे कामतांच्या घरातला एक मेंबर कमी होईल. जाऊ दे, बरंच होईल ना, तसंही किती जणांना मी पोचणार ना एकटी. जाऊ दे, तू सांगून टाक हा, सखीला सगळं सांगून टाक, माझी पूर्ण खात्री आहे तू सांगशील ना. गौतम काहीच बोलू शकत नाही. तो फोन बाजूला ठेवतो. फोन चालूच असतो आणि गौतमचं बोलणं सगळं सरकार ऐकत असते. सखी तेवढ्यात तिथे येते. सखी गौतमच्या जखमेवरती औषध लावते, मलमपट्टी करते आणि गौतमला विचारते, काका काय झालं, तू एवढा धावत पळत का आला होतास?
गौतमला तिला काहीच सांगता येत नाही. एका बाजूला सखीची आई सापडली आहे, खरे काय सत्य आहे, सरकारच्या मागचं काय सत्य ते त्याला कळलंय, पण तो सखीला सांगू शकत नाही, म्हणून त्याला खूप वाईट वाटत असतं. सखी विचारते, काका कोणाचा फोन होता? गौतम म्हणतो, काय नाही, तुझ्या आईचा, तेजस्विनी राघव कामतचा. तर इथे कान्हा टेन्शनमध्ये बसलेला असतो. तो विचार करतो की गौतमला असं काय सांगायचं असेल की ज्यासाठी मला बाहेर काढले. तेवढ्यात तिथे किरण येतो. किरण विचारतो, कान्हा अरे असं का बसलायस तू? कान्हा म्हणतो, ते सखीचे काका गौतम काका घरी आलेत आणि खूप घाबरलेले आहेत ते, त्यांना काहीतरी सांगायचं होतं, मला त्यांनी बाहेर काढलं. किरण म्हणतो, कान्हा अरे जाऊ देत ना, त्यांना काहीतरी बोलायचं असेल, त्यांचं पर्सनल असेल. कान्हा म्हणतो, ए किरण विसरलायस का आपण इथे का आलोय ते? कामतांच्या घरामध्ये प्रत्येक मेंबरसोबत काय होतंय, त्यांच्या आयुष्यात काय घडतंय याची सगळी माहिती आपल्याला हवी. आपलं हे मोटिव्ह आहे, आपल्या ध्येयापासून आपल्याला बाजूला व्हायचं नाहीये, कळलं ना? आता त्या दोघांचं नेमकं काय बोलणं चालू आहे ना, मला हे ऐकायचं होतं, पण मला कळत नाहीये की सखीशी असं नेमकं काय बोलायचं होतं की ज्यासाठी मला बाहेर काढलं, काय बोलायचं असेल? कान्हा विचार करत राहतो. तर इथे सखी म्हणते, काका काय झालंय, तुला काहीतरी सांगायचं होतं, तू किती घाईने आलास इथे धावत पळत, काय झालं काय आणि तुझ्या डोक्याला कसं काय लागलं? गौतमला सगळं आठवत असतं. सखीची आई भेटली, पण आपण तिला काही सांगू शकत नाहीये, तिथे आपल्या कुल्फीच्या डोक्यावरती बंदूक ठेवली आहे. गौतम काहीच सांगत नाही. सखी पुन्हा पुन्हा विचारते. गौतम म्हणतो, अगं ते आपल्या कंपनीमध्ये एम्प्लॉईजचे पगार थकलेत ना, त्यासाठी मी ते सांगायला आलो. सखी म्हणते, काका ते काही सांगायचं नव्हतं, मला वाटलं वेगळं काहीतरी सांगायचंय, अरे एवढी छोटीशी गोष्ट सांगायला तू इथे आलायस? गौतम म्हणतो, अगं तसं नाहीये सखी, आजपर्यंत आपल्या कंपनीमध्ये कधीही पगार थकले नव्हते, शेवटी आपल्या कंपनीच्या रेप्युटेशनचा प्रश्न आहे आणि ते सांगायला मी इथे आलो होतो. सखी म्हणते, काका काही लपवतोयस का तू? गौतम म्हणतो, काही नाही, काही लपवत नाहीये, मला एवढंच सांगायचं होतं, मी जातो आता. गौतम सखीला तेवढंच सांगतो आणि बाहेर पडतो. तर इथे सरकार तेजस्विनीकडे आलेली असते आणि गौतमसोबत काय काय तिने केले ते सगळं सांगते. सरकार म्हणते, अगं तेजस्विनी तुला माहिती आहे का, लहान मुलांमुळे सगळे हळवे होऊन जातात आणि त्यात तो गौतम, तो तर खूपच इमोशनल आहे स्वतःच्या मुलीसाठी. अगं त्यामुळे माझी सगळी कामं मार्गी लागली, त्या कुल्फीच्या डोक्यावरती बंदूक ठेवली ना, त्यामुळे गौतम काहीच करू शकला नाही. गौतमसारखे इमोशनल फुल लोकं असतात ना, ती आपल्या मुलांसाठी काहीही करतात. ते राक्षसाचा जीव पोपटात असतो नाही का, तसं गौतमचा जीव त्याच्या लेकीमध्ये आहे. गौतमला मी एकदा धमकावलं, आता यामुळे गौतम काहीही सांगणार नाही कोणाला, कायम त्याचं तोंड बंद राहील. त्याला फक्त हीच भीती राहील की माझ्या लेकीच्या जीवावरती तर काही होणार नाही ना, तिचा जीव तर जाणार नाही ना, आणि ही भीती मला कायम जिवंत ठेवायची त्याच्या मनातली. आता गौतम कुल्फीसाठी माघार घेईल आणि तो कधीच आपलं तोंड उघडणार नाही. हा होता माझा स्मार्ट प्लॅन, कळलं?
तेजस्विनी म्हणते, किती नीच आहेस ग तू, अगं कुठे भोगशील हे सगळं? सरकार म्हणते, राहू दे ग, मला काही फरक पडत नाही, भोगायचं असेल तर इथेच भोगेल, झालं मी जाते. सरकार तिथून निघते. तर इथे गौतम धावत पळत घरी येतो आणि तो कुल्फीला भेटतो. गौतम कुल्फीला कुठे लागलं तर नाही ना हे विचारतो. कुल्फी म्हणते, बाबा मला कुठे नाही लागलं, पण तू असं का वागतोय? गौतमला आठवतं की आपल्या मुलीच्या डोक्यावरती बंदूक ठेवली होती आणि त्यावेळेस आपण सखीला काहीच सांगितलं नाही. सखीच्या इथून बाहेर पडल्यावरती गौतमने सरकारला फोन लावला आणि गौतमने सरकारला सांगितलं की मी सखीला काही सांगितलं नाहीये, माझ्या लेकीला काही करू नको. सरकार म्हणते, गौतम अरे मी आत्ता काही केलं नाही, पण तुझ्या लेकीसोबत काहीही होऊ शकतं हा, म्हणजे जरा विचार कर. अरे रिसेसमध्ये तुझ्या लेकीने डबा उघडला, त्याच्यामध्ये भोपळ्याची भाजी, दुधी भोपळ्याची भाजी होती आणि तिने ती खाल्ली, पण तो दुधी भोपळा कडू निघाला आणि कडू दुधी भोपळ्यामध्ये 10 नागांचं विष असतं, माहिती आहे ना? जाऊ दे, हे एक उदाहरण झालं, अजून तुला उदाहरण देते. सरकार गौतमला 3-4 उदाहरणं देते आणि त्याच्यामध्ये ती कुल्फीला कशा पद्धतीने मारू शकते याची उदाहरणं असतात. आणि ती पुढे म्हणते, गौतम तुला तुझ्या लेकीबद्दल जरी काही वाटलं नाही, तुला वाटलं की सखीला सगळं सांगून टाकावं तर सांगून टाक, सगळं खरं खरं सांग आणि त्या मायलेकींची भेट घडवून आण. पण हे अरे ते भेटतील ना दोघी पण, ते शेवटच्या, पुन्हा एकमेकींना कधीच दिसणार नाही, दोघींनाही मारून टाकेन. आता बघ तुझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तुझ्या लेकीची सेफ्टी का पुतणीचं सुख? बघ चॉईस तुझी आहे, निवड काय करायचं ते. सरकार फोन कट करून टाकते. गौतम पुरता अडकलेला असतो, त्याला काहीच करता येत नाही. तर इथे सखी आपल्याच घरात झोपलेली असते आणि तेवढ्यात भूकंप येतो. कान्हा सखीला उठवतो आणि दोघं बाहेर धावत जातात. सखी थोड्या वेळाने धावत पळत सरकारकडे येते. ती सरकारला म्हणते, सरकार आमच्या इथे भूकंप आला, सगळी चाळ जमीनदोस्त झाली आहे, सगळे जखमी आहेत हो, चाळकरांना मदत करायची, कोणाकडे पैसा नाही आहे, ट्रीटमेंटसाठी खूप पैसा हवाय, प्लीज माझी मदत करा ना. सरकार म्हणते, करते मी मदत, पण हो त्याआधी तुला या पेपर्सवरती सह्या कराव्या लागतील. सह्या कर, मग मी लगेच मदत करेन, हवा तेवढा पैसा देईन. सखी लगेच त्या पेपर्सवरती सह्या करते आणि सखीला कळतं की हे आपलं स्वप्न होतं. सखी ओरडते. सखी म्हणते, नाही, काहीही झालं तरी मी त्या पेपर्सवरती सह्या करणार नाही. सखी खूप विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.